कर्नाटकात सध्या एकाच वेळी भाषा, अस्मिता आणि जाहिरातीच्या जगात एक वादळ उसळलंय. एका बाजूला सरकारी बँकेत कन्नड न वापरल्यामुळे कर्मचारी बदलले जात आहेत, तर दुसऱ्या बाजूला हिंदीत बोलल्यामुळे पार्किंग नाकारलं जात आहे. आणि या पार्श्वभूमीवर एक नवीन वाद उभा राहिलाय. कर्नाटक सरकारच्या साबण ब्रँडच्या ब्रँड अँबॅसिडरपदी तमन्ना भाटियाची निवड. होय, कर्नाटकाची अस्मिता असलेल्या या सुप्रसिद्ध ब्रँडच्या जाहिरातीत आता बॉलिवूड अभिनेत्री तमन्ना भाटिया झळकणार आहे. केवळ झळकणारच नाही, तर तब्बल सहा कोटी वीस लाखांचा करारही तिच्यासोबत झालाय. आणि याच गोष्टीवरून टीकांचा भडीमार सुरू झालाय. काय आहे हा नेमका प्रकार, चला जाणून घेऊया. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. कर्नाटकच्या प्रसिद्ध मैसूर सँडल साबणाचं उत्पादन Karnataka soaps and detergents limited अर्थात के एस डी एल कडून केलं जातं. मैसूर सँडल साबणासह के एस डी एलच्या इतर उत्पादनांची जाहिरात करण्यासाठी कर्नाटक सरकारने बॉलिवूड अभिनेत्री तमन्ना भाटियाची ब्रँड अँबॅसिडर म्हणून निवड केली. इतकंच नव्हे तर तमन्ना भाटियाशी तब्बल सहा कोटी वीस लाख रुपयांचा करारही केला आहे. कर्नाटक सरकारच्या या निर्णयामुळे मैसूर सँडल साबण आणि के एस डी एलच्या इतर उत्पादनांच्या मार्केटिंगला मोठा फायदा होणार आहे. कर्नाटक सरकारच्या या निर्णयामुळे मैसूर सँडल साबण आणि के एस डी एलच्या इतर उत्पादनांच्या मार्केटिंगला मोठा फायदा होणार असला तरी कर्नाटकमधील अभिनेत्रींशी सरकारनं करार का केला नाही? कर्नाटकात उत्तम कन्नड अभिनेत्री नाहीत का? आशिका रंगनाथनसारखी लोकप्रिय अभिनेत्री असताना हिंदी तमन्नाला ब्रँड अँबॅसिडर का केलं, असे सवाल उपस्थित होऊ लागले. एकीकडे मातृभाषेचा अभिमान मिरवणारा समाज, दुसरीकडे सरकारची राष्ट्रीय बाजारपेठ गाठण्याची धडपड, यातूनच हा कलगीतुरा सुरू झालाय. यावर सरकारने आपली बाजू मांडली. हे केवळ एका अभिनेत्रीची निवड नाही, तर मार्केट स्ट्रॅटेजी आहे, असं स्पष्ट करत वाणिज्य मंत्री एम बी पाटील म्हणाले, मैसूर सँडल साबण कर्नाटकाच्या बाहेरही पोचावा त्यासाठी तमन्नाची निवड तज्ज्ञांशी सल्ला करून केली गेली. तिचं सोशल मीडियावरचं प्रभावी अस्तित्व, पूर्वी या ब्रँडशी नसलेलं कोणतंही जाहिरातीचं नातं, हे सगळं विचारात घेऊनच हे पाऊल उचललं गेलंय. पण एवढं सांगून लोक थांबले नाहीत. मातृभाषेचा आणि प्रादेशिक अस्मितेचा आग्रह करणाऱ्या कर्नाटकात हिंदी भाषिक राहुल गांधींना खासदार म्हणून स्वीकारलं. आता प्रियंका गांधींनाही संधी दिली. मग तेव्हा प्रांत आणि भाषा आठवली नाही का, असा सोयीस्कर प्रश्न ते कसे विसरतात? असं असलं तरी हा वाद साबणाच्या सुगंधापेक्षा जास्त तीव्र झालाय. कारण मुद्दा केवळ तमन्ना की कोण इतकाच नाही, मुद्दा आहे आपण आपल्या अस्मितेसोबत कितपत प्रामाणिक आहोत. आणि हा प्रश्न कर्नाटकापुरता मर्यादित न राहता आपल्या सगळ्यांनाच आरशात पाहायला लावणार आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.